नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तिळगुळाची खमंग खुसखुशीत करंजी कशी करायची ते बघणार आहोत. करंजी संपेपर्यंत खुसखुशीत तसेच कुरकुरीत होण्यासाठी पीठ कसे मळायचे ते बघूयात. त्याचबरोबर सारणही महत्त्वाचे आहे. करंजीत भरण्यासाठी सारण कसे करायचे तेही बघूयात. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की एवढी खुसखुशीत आणि कुरकुरीत करंजी कशी तयार झाली आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण तिळगुळाची करंजी कशी करायची ते बघूयात. रेसिपी आवडली तर मनीषा's किचनला सबस्क्राईब करा, तसेच शेजारीच घंटीचे बटन आहे तेही प्रेस करा. सगळ्यात अगोदर आपण पीठ मळून घेऊयात. मध्यम आकाराची वाटी, यामध्ये मैदा भरताना मैदा थोडासा दाबून भरून घ्यायचा. त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा मैद्यावरती घालायचा. रवा तुमच्याकडे बारीक नसेल तर जाड रवा मिक्सरमध्ये थोडा बारीक करून घातला तरी चालेल, पण शक्यतो बारीकच रव्याचा वापर करा. चवीपुरतं मीठ आणि 4 चमचे कडकडीत गरम केलेलं तुपाचं मोहन घालायचं आहे. लक्षात ठेवा, तूप चांगले कडकडीत गरम करून मगच घालायचे आहे. आता हे चमच्याने थोडंसं मिसळून घ्यायचं, लगेच यामध्ये हात घालू नका. हा चमचा बाजूला काढून लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून पीठ चांगले मळून घ्यायचे. खूप जास्त पातळ पीठ मळायचे नाही, थोडेसे घट्टच मळायचे. पातळ पीठ मळल्यामुळे करंजा नरम होतात, कुरकुरीत होत नाहीत किंवा खुसखुशीत होत नाहीत.
पुऱ्यांना जसं घट्ट पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळायचं व झाकून 1 तासासाठी भिजण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण करंजीला लागणारं सारण तयार करूयात. चांगले मध्यम गॅसवर खरपूस भाजून घेतलेले तीळ आहेत, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. असे मिक्सरमधून बारीक करून झाल्यानंतर हे पाव किलो तीळ आहेत, त्यासाठी पाव किलो गूळ घातला आहे. परत हे एकदा हाताने असे एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला जर का या क्षणाला तूप घालायचं असेल तर आत्ता तुम्ही घालून हे मिसळून घेऊ शकता. आता हे चांगलं मिसळून झालेलं आहे. परत एक वेळा मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घ्यायचं. असं मिक्सरमधून परत बारीक केल्यामुळं छान एकजीव होते. सगळं तिळाचं कूट आणि गूळ मिक्सरमधून छान एकसारखं बारीक करून झालेलं आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे भाजलेले तीळ घालायचे आहेत. चवीपुरतं किंचित मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा खिसलेलं जायफळ घालायचं. हे चांगलं मिसळून घ्यायचं. चमच्याने थोडंसं मिसळून झाल्यानंतर जायफळ, मीठ आणि तीळ घातलेले आहेत ते सगळ्या आपल्या या करंजीच्या सारणाला लागले पाहिजे, त्यामुळे हाताने पण थोडंसं चोळून घ्यायचं. करंजी करण्यासाठी सारण एकदम तयार आहे. आता आपण करंजी करण्यासाठी साठा तयार करूयात. साठा तयार करण्यासाठी साठा करताना तूप आणि कॉर्नफ्लॉवर
प्रत्येकी 2 चमचे घेतले आहेत. हे तूप आणि कॉर्नफ्लॉवर ज्या वाटीमध्ये घेतली आहे ती वाटी बऱ्यापैकी मोठी असावी, कारण असे फेटताना व्यवस्थित फेटता आले पाहिजे, त्याकरिता वाटी चांगली मध्यम आकाराची पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता असे क्रीमी होईपर्यंत किंवा असं मऊ दिसेपर्यंत हे फेटायचं. आता हा साठा तयार झालेला आहे आणि पीठही भिजलेलं आहे.
पीठ चांगलं भिजलं तर करंज्या चांगल्या होतात, त्यामुळे कमीत कमी एक तासभर तर पीठ भिजायला ठेवणं गरजेचं आहे. रवा अगदी फुलला आहे. पीठ चांगलं भिजवल्यामुळं मऊ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं. आता आपण याच्या लाट्या करून घेऊयात. थोडंसं मळून घेतलेलं आहे. याचे एकसारखे उंडे करून घेऊयात. माझे इथे 3 उंडे झालेले आहेत. आता याची चपाती लाटतो त्याप्रमाणे उंडा करून मोठी पोळी लाटून घेऊयात. खरं तर आपण कोणताही पदार्थ करतो तेव्हा त्यामध्ये मन लावून एकाग्र होऊन जर पदार्थ केला तर त्या पदार्थाला अप्रतिम चव येते. त्यामुळे एकसारखं लक्ष देऊन कोणताही पदार्थ करावा. तुम्ही बघू शकता इथे पोळी लाटून झालेली आहे. एवढी पातळ लाटायची, ही मध्यम आकाराची लाटलेली आहे. ही करंजीची लाटी जेव्हा लाटायला सुरुवात केली तेव्हा मी या लाटीला मैद्यात बुडवून लाटलेला आहे, तुम्हाला सांगायचं मी विसरले. आता याच्यावर आपण कॉर्नफ्लॉवरचा साठा केला होता तो चांगला व्यवस्थित लावून घ्यायचा. असा सगळीकडं एकसारखा लावून घ्यायचा, खूप जास्तही लावायचा नाही. चुकून जास्त लावला तर करंजा खूप तेलकट होतात, त्यामुळे इथे दाखवले त्याप्रमाणेच लावून घ्या. आता एक बाजूने असा रोल करून घ्यायचा. रोल करताना व्यवस्थित करून घ्यायचा, आतून पोकळ करायचा नाही. तुम्हाला जर का असं एकाच पोळीचा नको असेल तर तुम्ही त्या तिन्ही एकत्र लाटून एकावर एक ठेवून साठा आपण नेहमी दिवाळीत करंजा करतो तसा केला तरी चालेल, पण मी आता याच पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. आता हा रोल चांगला घट्ट करून झालेला आहे. आपण याच्या लाट्या कापून घेऊयात. तुम्ही बघू शकता अर्ध्या पाऊण इंचाच्या या आकाराच्या लाट्या करून घेतलेल्या आहेत. बघा असे थोडेसे प्रेस करायचं आणि लाटून घ्यायचं. त्यातलीच एक लाटी घेतली आणि आता करंजीची लाटी कशी लाटायची ते बघा. लाटी चांगली मैद्यामध्ये बुडवून मगच लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं लाटता लाटताच याला छान पदर सुटलेले दिसत आहेत. खूप जास्त जाड नाही किंवा पातळ नाही, अशा प्रकारची ही लाटी लाटून झालेली आहे. यामध्ये सारण भरायचं. मी साच्यावर तुम्हाला करंजी दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. कडेने थोडंसं पाणी लावायचं, कारण तेलात सोडल्यानंतर फुटायला नको म्हणून. असं चांगलं व्यवस्थित सगळीकडून दाबून घ्यायचं आणि जे जास्तीचं पीठ आहे ते असे काढून घ्यायचे. बघा तुम्ही करंजी किती सुंदर झालेली आहे. अशी ही करंजी आणखी एक तुम्हाला करून दाखवते. याला छान बाजूने बघा तुम्ही डिझाईन किती छान आलेली आहे. त्यामुळे मी नेहमी साच्यामध्ये करंजा करत असते. आता दुसरी करंजी करायची आहे, ती मुरड घालून करूयात. चला मग ही पण दुसरी करंजी लाटून घेऊयात. आता ही दुसरी लाटी बघा अशी बोटाने एक बाजूने दाबून घ्यायची, म्हणजे याचे लेयर व्यवस्थित येतात. असे पदर सुटलेली करंजी फार खुसखुशीत आणि खमंग लागते खाताना.
आपण जसं काही चिरोटे खातोय अशी चव या करंजीची लागते. ही दुसरीही लाटी लाटून झालेली आहे. आता मी ही तुम्हाला भरून दाखवते. याच्यावर तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे सारण घालायचे. माझ्याकडे सारण भरपूर आवडतं, भरलेली करंजी आवडते, त्यामुळे मी इथे सारण भरपूर घालत आहे. असे पाणी लावून कडेने चांगले दाबून घ्यायचे. असे दाबल्यामुळे करंजी तेलात फुटत नाही. ही करंजी दाबून व्यवस्थित तयार झाली आहे. आता आपण या करंजीला मुरड घालत आहोत. तुम्ही बघू शकता इथं अंगठ्याने खालचे पीठ वरती घ्यायचे आणि ती मुरड घालून घ्यायची. ही मुरड घालायला तशी तर फार सोपी आहे, पण नवीन शिकणाऱ्यांना सवय होता होता व्यवस्थित मुरड घालता येईल. या करंजीला मुरड घालून झालेली आहे. तुम्ही बघू शकता सारखीच पद्धत वापरून मी सगळ्या करंज्या बाकीच्या उरलेल्या छान व्यवस्थित करून घेते. इथे बघू शकता तुम्ही एवढ्या करंज्या तयार झालेल्या आहेत. सगळ्याच करंज्या एकदा करून घेतलेल्या आहेत. आता आपण तळायच्या कशा ते बघूयात. इथे बारीक गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय का ते बघायचं. तेल गरम झाल्यानंतर मग यामध्ये तेलात मावतील एवढ्याच करंज्या घालायच्या आहेत. खूप एकदम करंज्या घालायच्या नाहीत, त्यामुळे व्यवस्थित तळता येत नाहीत. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचे नाही, कोमट तेलामध्येच करंज्या तळायला सोडायच्या आहेत.
जर तुम्ही मोठ्या गॅसवर तेल गरम केलं आणि करंज्या तळायला सोडल्या तर त्यावरूनच फक्त लाल होतील आणि खरपूस होणार नाहीत. त्यामुळे बारीक गॅसवरच तेल गरम करा आणि छान बारीक गॅसवरच तळा.
तुम्ही बघू शकता करंज्यांची बाजू अदलबदल करत करंज्या छान तळून झालेल्या आहेत. तळता तळताच त्यांना पदर किती सुंदर सुटलेले आहेत. करंज्या तळून झालेल्या आहेत. सारखीच पद्धत वापरून बाकीच्या उरलेल्याही करंज्या अशाच तळून घेते.
करंज्या तळताना कधीच गडबड करायची नाही, निवांत तळायच्या. बघा सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. यांचा रंग बघा, यांना पदर किती छान सुटलेले आहेत ते बघा. अशा करंज्या तुम्हाला आवडल्या असतील तर एक लाईक जरूर करा. करंज्या चांगल्या होण्यासाठी पीठ मळणे, सारण चांगले होणे, तीळ भाजणे ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण जर का सगळे व्यवस्थित केले तरच आपला पदार्थ खूप सुंदर होतो. मी मगाशी पण तुम्हाला हेच सांगितलं. बघा किती सुंदर करंज्या झालेल्या आहेत. तुम्हाला एक करंजी फोडून दाखवते. बघा या करंजीला लेर किती छान आलेले आहेत. अशा या करंज्या खूप छान होतात. तिळगुळाच्या करंज्या तुम्ही अजून कधी खाल्ल्या नसतील तर एकदा नक्की करून बघा. आवाज ऐका या करंजीचा, किती कुरकुरीत आणि खारीसारख्या करंज्या झालेल्या आहेत. एकदा करंजी खाल्ली तर याची चव तोंडाची जातच नाही. खूप छान करंज्या अशा या लागतात.
तीळ भाजताना मी दाखवलं नाही, कारण या आधीच्या 1-2 व्हिडिओमध्ये तीळ कसे भाजायचे ते सविस्तर सगळं सांगितलेलं आहे. तुम्हाला जर का मी केलेले पदार्थ आवडत असतील तर मनीषा's किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शेजारीच घंटीचे बटन आहे तेही प्रेस करा. परत एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.